हे पहा इकडचं व्ह्यू मित्रांनो, एकदम भारी व्ह्यू आहे इथे। थोडंसं रस्ता इथं खराब आहे मित्रांनो, मेन ना घाटाच्या जिथे टनेल आहे त्याच्यात थोडंसं आधीच रस्ता खराब आहे। बघूया कुठे चांगले स्पॉट असेल तर तिथे आपण उतरू आणि तिथून पुढे थोडं काढून घेऊ, थोडेसे व्हिडिओ बनवून घेऊ आणि तिथून पुढे जाऊ कंटिन्यू।
जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत की जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जन्मभूमी म्हणजेच किल्ले शिवनेरीवर. ते पण आज आपण बाईक राईड करत जाणार आहोत. तर आपले मित्र येणार आहेत आपल्याला पिकअप करण्यासाठी. तिथे आपण जाऊन त्याच्या बाईकवर किल्ले शिवनेरीवर जाणार आहोत. तर मित्रांनो, पुढे कंटिन्यू पहा आणि नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर मित्रांनो, आपण जो मित्र बोलतो तो नाही येणार आहे, तो आता आपल्या इथं पिकअप करायला आलेला आहे. तर चला आपण बघूया, त्याच्यासोबत जाऊयात आपण. हा मित्र आपला मित्रांनो आलेला आहे, हा इकडे. चला तर याच्या गाडीवर आपण बसून आता निघूया.
तर मित्रांनो आता आपण चाललो आहे आपला मुरबाड रोड आहे, त्या मुरबाड रोडने आपण शिवनेरी किल्ल्यावर जाणार आहोत. पुढे कंटिन्यू पहा, खूप थंडी आहे आता. जर का तुम्ही कोणी येत असाल तर स्वेटर घालून या. मुंबईमध्ये थंडी नाही लागत, पण बाहेर खूप थंडी जाणवते आहे. आणि आपले पार्टनर मित्र आहेत ते 4 जण पाठीमागे आहेत आपल्या, ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात आल्यानंतर. हे सकाळचे पहा व्ह्यू कसे मस्त आहे एकदम. हे पहा मित्रांनो, इकडे आपल्या समोर मुरबाड बस स्टॉप आहे आणि इकडे आता आपले मित्र एक जण येत आहे. मित्र नाव सांग एकदा, आपण सर्वांची माहिती घेऊया एकाचं नाव. ओके. आणि आपण ज्याच्या बाईकवर येतोय राईड करतोय रुपेश. हे इकडे बाकी इकडे आता चहासाठी आपण थांबलोय. अरुण, हा इकडे अरुण आहे, हा इकडे सर्वेश. मित्रांनो ओके. अरे फोन नाही,
आता आम्ही शिवनेरीला चाललो.
अजून आपले एक पार्टनर यायचं आहे बाईक रायडरवाला, त्याला भेटूया. हा इकडे दिलराज.
हे बघा, हे सर्वात उशीर आलेत आपल्यामध्ये.
अरे सगळ्यात आधी तुटलेलं एका माणसामुळे उशीर झाला.
आता आपली बहुतेकांची चहा पिऊन झालेली ते, आता थोड्या वेळात आपण इथून निघून या.
मंडळी.
चला तर मित्रांनो, आता आपली चहा झाली, आता आपण निघतो इथून सर्वजण. चला, आता वातावरण बघा मस्त आहे, धुकं खूप आहे मित्रांनो आणि खूप खूप थंडी चांगली मस्त आहे इकडे. जसं मुंबईच्या बाहेर पडत चाललो ना तशी खूप थंडी वाढत चाललेली आहे इकडे. आता आपणच पुढे आहोत आणि काही आपले पार्टनर इकडे पाठीमागे आहेत. हे इकडे आपले पार्टनर आहेत, अजून खूप चौघे पार्टी आहेत आपली. टोटल 5 गाड्या आहेत आपल्या.
कंपनीवाल्याने फसवलं तुला, लाईट बंदच नाही येत आहे.
चला मित्रांनो, या आपल्या 4-5 बाईक आहेत टोटल. एक आपण बसलो ती बाईक आणि याच्या पुढे बाईक. आपण अशा ठिकाणी चाललोय मित्रांनो की जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे व त्यांच्या पदस्पर्शाने जे भूमी पावन झाले त्या ठिकाणी म्हणजेच किल्ले शिवनेरीवर आपण चाललो आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
हर हर
महादेव, महादेव.
हर हर.
मित्रांनो, आपल्याला उगवते सूर्याचं दर्शन आज थोड्या वेळात होणार आहे. हे बघा वातावरण कसं मस्त आता दिसतंय. मित्रांनो, आपण हॉटेल प्रांजलमध्ये नाश्त्यासाठी बसलोय. तिथं आपण सर्वांनी मिसळपाव मागितलेलं आहे. तर हे बघा आपले मिसळपाव आले इकडे. इकडे सर्व आता नाश्ता करायसाठी बसलोय आपण. हा येईल येईल येईल, सर्व येईल. इकडे आपला नाश्ता येते प्रत्येकाचं. आता इथे नाश्ता करूया पटापट.
किल्ल्यावर हालत खराब होईल.
चालू करा. सर्वांचा नाश्ता अजून बाकी आहे थोडंसं.
बाबा, कमिटी किती आहे?
ही लाईन, ही लाईन, ही लाईन इकडे.
आम्ही खाऊन घेतो. तुम्ही बघा.
चला सर्वांचा हां भेटलं सर्वांना ना, की अजून बाकी आहे? अजून दोन बाकी आहेत वाटतं, दोन बाकी आहेत अजून. आला आला. चला तर मित्रांनो, आपण पटापट पहिला नाश्ता करून घेऊया. लिंबू पिळून घेतोय, लिंबू पिळून घेऊया याच्यामध्ये मिसळमध्ये. आणि आता पटापट खाऊन पुन्हा आपल्याला जायचं आहे. चला आता स्किप करतो
भरत, मी दोघांनी मायक्रोस्कोप आणला काय?
बस. चला तर मित्रांनो, आता आपला नाश्ता झालेला आहे. आता पुढील आपण प्रवास चालू करूया. सर्व हे आता तयारी झालेली आहे पुढे निघायची. चला पटापट आता गाड्या काढा इथून, मग डायरेक्ट आता शिवनेरी असेल स्टॉप. आता मध्येच जर कुठे वाटते तर एखादा चांगला स्पॉट भेटला तर तिथे थांबणार, नाही तर डायरेक्ट शिवनेरीच असणार पुढील स्टॉप. चला तर मित्रांनो, कंटिन्यू पहा पुढे.
इकडून काढ हे वाला, इधर से निकल भाई, और वो चल जाएगा.
चला तर मित्रांनो, आता आपण निघालो इथून. त्याच्यावरती हे जी डोंगर रचना आहे ना, ते खूप भारी आहे दिसायला, एकदम मन प्रसन्न करून टाकते. आणि त्या सूर्यदेव समोरच दर्शन. हे पहा मित्रांनो व्ह्यू, मगाशी तुम्हाला बोललो पण तेव्हा कॅच नाही करता आलं कारण झाडालीमध्ये. आता पहा कसं मस्त वाटतंय. आणि सूर्य एकदम डोंगराच्या पाठीमागे आता उगवता दिसेल तुम्हाला इथे थोड्या वेळात. जे समोर पॉईंट दिसतंय ना तिथं सूर्य तुम्हाला उगवताना दिसेल, पण तेव्हापर्यंत आपण तिथं थांबू नाही शकत कारण आपल्याला पुढे जायचंय किल्ल्यावर. मित्रांनो आता आपण सध्या माळशेज घाटात आहोत. हे पहा इकडे खाली व्ह्यू आहे इकडे. हा इकडे आपला मित्र रुपेश.
बघूया कुठे चांगले स्पॉट असेल तर तिथे आपण उतरू आणि तिथून फोटो थोडं काढून घेऊ, थोडेसे व्हिडिओ बनवून घेऊ आणि तिथून पुढे जाऊ कंटिन्यू. हे बघा आपले लाल परे येली पाठीमागे माळशेज घाटाच्या मध्यभागी आलो आहोत. तर आता थोडंसं फोटो सेशनसाठी आपण थांबलो आहे, कारण चांगलं व्ह्यू वाटलं म्हणून इथे थांबलो आहे. हे बघा एक सगळे आपले मित्रमंडळी इकडे आहेत.
काय करा रे malshej ghat. हे बघा गाईज, malshej ghat सकाळचं दृश्य.
इकडचं व्ह्यू मित्रांनो एकदम भारी व्ह्यू आहे इथे.
गाईज.
तिकडे येतो आपण. चला तर मित्रांनो, आपलं इथं आता फोटो सेशन झालेलं आहे. आता आपण पुढच्या प्रवासाला इथून सुरुवात करूया. चला आता आपण सर्वांची बाईक आता काढते इथून आणि आता आपण इथून निघूया. एकदा लास्ट इथून एकदा पुन्हा एकदा व्ह्यू बघा इकडचं पटचं. ठीक आहे, तुम्हाला दिसला ना? हा दिसला. चला तर मित्रांनो, हे बघा आपला माळशेज घाटचा कसं व्ह्यू आहे, एकदम भारी आहे. पूर्ण एक साईडने डोंगर वरती आलेला आहे आणि एक साईड पूर्ण खोल मोठी दरी आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, असं वरती सेफ्टी ग्रिल लावलेले आहेत, वरती जाली लावली. हे पहा इकडे पूर्ण म्हणजे पूर्ण घाटामध्ये असे जाली लावलेले आहे. जे रिस्की पॉईंट आहे तिथेच जाली लावलेली आहे आणि ती जाली एवढी मजबूत आहे, मोठमोठे दगडी अटकले येऊन त्याच्यामध्ये. आणि आता थोड्याच वेळात आपण बोगद्यामध्ये टनेलमध्ये जाणार आहोत. मराठीमध्ये बोगदा आपण बोलतो. एकदा तुम्ही या साईडने व्ह्यू बघा. हे पहा इकडे व्ह्यू.
हे बघ, हे पण छत्रपती शिवाजी महाराज यांचं खिंड आहे.
चल चल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खिंड ही मित्रांनो आहे. हे इथे बॅनर लावलेलं आहे इथे. चला तर मित्रांनो एकदा पुढे आपण इथून थोडासा रस्ता इथं खराब आहे मित्रांनो. मेन ना घाटाच्या जिथे टनेल आहे त्याच्यात थोडंसं आधीच रस्ता खराब आहे. इथे कुठलं तरी मंदिर आहे, कोणतं आहे का माहिती, हे मठ असावं काहीतरी.
मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर.
हे मित्रांनो इथे मंदिर आहे इथे बाजूलाच.
इकडे पण मस्त बनवले, पण आता थांबू नका जास्त, जाऊ दे. मित्रांनो, मुंबई ते शिवनेरी बाईक राईडमधील हा पहिला भाग आहे. असेच तुम्हाला याच्या पुढे दोन पार्ट्स अजून वेगवेगळे पाहायला मिळतील. धरण आहे हा मित्रांनो, माळशेज घाटाच्या वरती टॉपला आल्यानंतर धरण आहे इकडे, एकदम बेसवरच आहे. जसं आपण malshej ghat संपतो ना मित्रांनो, जसं मुंबई कल्याणवरून येताना त्याच्या टॉपला आल्यानंतर हे धरण लागतंय.